Pimpalpujechi कहाणी. पिंपळ वृक्षाला साक्षात भगवान महाविष्णूंचा आशीर्वाद प्राप्त झालाय. पिंपळ वृक्षाला अश्वत्थ नारायण असंही म्हणतात, तसेच महाविष्णू असेही म्हटले जाते. या कहाणीचं वाचन अथवा श्रवण केल्याने दुःख दारिद्र्य दूर होतं, तसंच 12 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचं फळही प्राप्त होतं. वंशाच्या वृद्धीसाठी हे व्रत केलं जातं. चला तर मग सखींनो, आपण श्रवण करूया पिंपळ पूजेची कहाणी. एका गावात एक भिक्षुक ब्राह्मण राहत होता. तो रोज पूजा सांगायला जायचा आणि येताना खारीक खोबरं आणायचा. एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या मुली त्याला विचारू लागल्या, बाबा, आपल्याला रोज खारीक खोबरं कोण देतं? तेव्हा ब्राह्मणाने सांगितलं, ज्याप्रमाणे आपल्यात मंगळागौरीचं व्रत आणि पूजा करतात, त्याप्रमाणे वाणी समाजाच्या विवाहित मुली पिंपळाची पूजा करायला येतात. पूजा झाली की खारी खोबरं देतात. एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या मुली म्हणू लागल्या, बाबा, हे व्रत कसं करतात ते आम्हाला सांगा, आम्ही देखील हे व्रत करू. ब्राह्मणाने विचार केला, आपण तर भिक्षुक ब्राह्मण आहोत, तर हे व्रत आपल्या मुलींनी कसं करावं? पण मुलींनी हट्टच धरला. मग ब्राह्मणाने मुलींना पूजा सांगितली. आघाड्याचे पान घ्या, त्याचे बेलफूल करा. बारीक वाळू घ्या, त्याचं हळदी कुंकू करा. जाड वाळू घ्या, त्याचे खारीक खोबरे करा. ब्राह्मणाच्या सांगण्याप्रमाणे मुली पिंपळाची पूजा करू लागल्या. एके दिवशी राजा आणि प्रधानाची मुलं शिकारीला गेले. तेव्हा त्यांना पूजा करणाऱ्या ब्राह्मणाच्या मुली त्यांच्या दृष्टीस पडल्या. मुलींचं सात्विक आचरण आणि संस्कार पाहून त्या मुलांनी निश्चय केला, बायका कराव्या तर ह्याच कराव्या. घरी जाऊन मुलांनी भिक्षुक ब्राह्मणांच्या मुलींशी लग्न करायची इच्छा व्यक्त केली. राजा मुलांची समजूत घालू लागला की त्या भिक्षुकांच्या मुलींशी लग्न करून तुम्हाला काहीही मिळणार नाही. तेव्हा मुले म्हणाली, आम्हाला मूठभर हळद लावून दिली तरी चालेल. तेव्हा राजाने संतुष्ट होऊन ब्राह्मणाला बोलावून पाठवलं. शिपायास दारात पाहून ब्राह्मण मनात खूप घाबरला. आपल्याकडून कुठलीही चूक झाली नाही, राजाने बोलावले का पाठवले? तो आपल्या पत्नीला सांगू लागला. पत्नी म्हणाली, आपण काही चूक केली नाही तर भिवू नका, राजदरबारी जा. आपल्याकडून कुठलीही चूक झाली नाही याची खात्री करून घाबरतच दरबारात गेला. त्याला घाबरलेलं पाहून राजा म्हणाला, घाबरू नका, सूर्याकडे तोंड करा, लोंढाकडे पाठ करा आणि तुम्ही आम्ही सोयरे होऊ. ब्राह्मण म्हणाला, माझ्यासारख्या गरीब भिक्षुक ब्राह्मणाकडून तुम्हाला काही मिळणार नाही.
माझ्या मुलींना तुम्ही दासी कराल, बटकी कराल. तेव्हा राजा म्हणाला, दासी करत नाही, बटकी करत नाही, एक राजाची राणी होईल, एक प्रधानाची राणी होईल. तेव्हा ब्राह्मणाने मुली देण्यास होकार दिला. एक मुलगी राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. काही दिवसांनी ब्राह्मण मुलींच्या समाचारास गेला. मोठी मुलगी राजवाड्यात सुख उपभोगत असताना वडिलांनी सांगितलेले व्रत विसरून गेली, तर प्रधानाची राणी मात्र नियमितपणे व्रत करत राहिली. राजाच्या राणीचे जे अपत्य होई ते मरून जाई आणि दुसरीकडे प्रधानाची राणी मुलाबाळांसह सुखाने नांदत होती. एके दिवशी राजाची राणी सज्जात बसून केस विंचरत होती, तेव्हा प्रधानाच्या मुलांचा चेंडू राणीच्या डोक्याला लागला. तेव्हा ती रागाने म्हणाली, कोणाचा चेंडू मला लागला? तेव्हा दासी म्हणाल्या, बाई बाई, तुमच्याच बहिणीच्या मुलाचा चेंडू लागला. राणी मनात विचार करू लागली, ही माझ्यापेक्षा लहान असूनही हिची मुलं एवढी मोठी कशी? राणीच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. रागातच तिने मुलांचा नाश करण्याचं ठरवलं. राणीने एके दिवशी विष घालून लाडू केले आणि दासींच्या हस्ते रवाना केले. दासी प्रधानाच्या राणीकडे गेली आणि म्हणाली, बाई बाई, तुमच्या बहिणीने मुलांना खाऊ दिलाय. तेव्हा प्रधानाची राणी म्हणाली, अगं बाई, 12 वर्षात बहिणीने विचारपूस केली नाही आणि आता तरी खाऊ पाठवलाय. प्रधानाच्या राणीला आनंद झाला. तिने लाडू तुळशी वृंदावनात ठेवले. इकडे शंकर पार्वतीला चिंता पडली की मुलांनी लाडू खाल्ले तर अघटित होईल आणि आपल्या व्रताचा भंग होईल, म्हणून त्यांनी ते लाडू अमृत शिंपडून शुद्ध केले. मुलांनी लाडू खाल्ले. इकडे राजाच्या राणीला वाटलं प्रधानाची मुलं मेली असावीत, म्हणून समाचार घ्यायला दासीला पाठवलं. तर काय आश्चर्य, प्रधान पोथी वाचतोय, राणी पूजेचं साहित्य काढते, मुलं अवतीभोवती बसलेत. दासीने घरी येऊन सांगितलं. राणी म्हणू लागली, ती असं कुठलं व्रत करते, वसा करते की तिला एवढं सुख प्राप्त झालंय. दुसऱ्या दिवशी राजाच्या राणीने दासींना सांगितलं की जा, माझ्या बहिणीला, मुलांना, प्रधानाला जेवायला सांगून या. दासी गेल्या सांगायला. तेव्हा तिच्या बहिणीने सांगितलं, प्रधान पोथी वाचतात, माझं पिंपळांचं व्रत आहे, फक्त मुलं येतील जेवायला. दासींनी निरोप दिला. राणी म्हणाली, बरंच झालं, आपल्याला मुलांचीच गरज आहे. तिने सर्व स्वयंपाक विष घालून केला. इकडे शंकर पार्वतीला चिंता पडली, मुलं शाळेतून येतील, जेवण करतील, तडफडून मरून जातील आणि आपल्या व्रताचा भंग होईल. मग शंकरजीने सर्व स्वयंपाक अमृत शिंपडून सदैव करून ठेवला. मुलं शाळेतून आल्यावर आईने मुलांना सांगितलं, मावशीकडे जेवायला जा. मुलं आईला म्हणाली, आई, मावशी कधी विचारत नव्हती, आता कसं विचारायला लागली? आई म्हणाली, विचारते तर खरं. या जेवून बाळांनो, पण मी तुम्हाला विडा देईन, तो मुखात घाला आणि मावशीने दिलेला विडा पागोटीला खोचून आणा. मुलांचे जेवण झाल्यावर मावशीने विडा दिला. मुलांनी तो पागोटीला खोचला. आईने दिलेला विडा मुखात घातला व मावशीने दिलेला विडा घरी आल्यावर दाराशी एक कुत्रा व एक येडका बांधलेला होता, त्यांना टाकला. ते दोघं मरून गेले. तेव्हा बहिणीला लक्षात आले की माझ्या व्रताचा व्रतभंग करते आहे ही. ही बहीण नाही तर वैरीण आहे. इकडे राणीला वाटले मुलं तडफडून मेली असतील, म्हणून तिने दासींना बघायला पाठवलं. तर दासींनी वृत्त सांगितले. प्रधान पोथी वाचत होते. ती पिंपळाची पूजा करत होती. मुले अवतीभोवती खेळत होती. राणी म्हणाली, ही असं कोणतं व्रत करते की तिला एवढं सुख प्राप्त झालंय? दुसऱ्या दिवशी तिने राजाजवळ हट्ट धरला, माझ्या बहिणींच्या मुलांचे शिरकमळ मला आणून द्या. राजा म्हणाला, अगं तुझे काय आणि तुझ्या बहिणीचे काय? तेव्हा राणी म्हणाली, तुम्हाला माझी गरज आहे की त्या मुलांची? राजा म्हणाला, माझी गरज तुझ्याशी आहे. राजाने शिपायांना बोलवणं पाठवलं. त्यांना सुपडं सुपडं मोती पोवळे देऊ केले. प्रधानाचे मुलं बघून शिरकमळ घेऊन या. मांग मुलांना घेऊन रानात तर गेले, पण त्यांना ते तसे करावेसे वाटले नाही. त्यांनी रानपाखराचे शिरकमळ आणले. ती उशीखाली शिरकमळ ठेवून निजून गेली. दुसऱ्या दिवशी बहीण रडते आहे का ते बघायला पाठवले राणीने. तेव्हा दासीने वृत्त सांगितले की प्रधान पोथी वाचत होते, बाई पिंपळाचे पूजा काढत आहेत, मुलं अवतीभोवती खेळत होते. तेव्हा राणी राजाला म्हणाली, मुलं काही बघून आणलेली नाहीत, काहीही करून त्या मुलांची शिरकमळं मला आणून द्या. राणी हट्ट करू लागली. राजाने समजवल्यावरही ती ऐकत नव्हती. तेव्हा राजाने मांगांना मुलांचे शिरकमळ आणण्याचा हुकूम केला. मांग बिचारे रानात जाऊन मुलांचे शिरकमळ घेऊन आले. इकडे शंकर पार्वतीला चिंता पडली. मुलं मेले तर आपल्या व्रताचा भंग होईल. शंकराने भराडीचे रूप घेतले तर माता पार्वतीने मांजराचे रूप घेतले. मांजर सान्याच्या तोंडाला येऊन बसली तर शंकर अल्लग करून राणीच्या दाराशी भिक्षा मागायला आला. सर्वांनी भिक्षा घातली. त्याने ती भिक्षाच घेतली नाही. तो म्हणाला, ती बाजेवरची बाई आहे ना, तीच भिक्षा घालेल तरच मी भिक्षा घेईन. ती रागात उठली, मुठभर दाणे घेतले आणि घे भिकारी, तुला बघून आली ओकारी असे म्हणाली. तितक्यात मांजराने झडप घालून ते शिरकमळ रानात नेले.
शिर धडाला लावून अमृत शिंपडून मुलं जिवंत केली. इकडे आई मुलांची वाट बघत होती, चिंता करत होती. इकडे दासी आल्या बघायला तर पूर्ववत वृत्त होते. प्रधानाच्या घरी व्रतपूजा चालू होती. राणीला सांगितल्यावर राणी म्हणू लागली, ही असं कुठलं व्रत करते की तिला एवढं सुख प्राप्त झालंय? तेव्हा तिला महाविष्णूंचं व्रत म्हणजेच पिंपळ पूजेच्या व्रताबद्दल आठवलं. तेव्हा राणीने राजाकडे हट्ट केला की गावातला महाविष्णू म्हणजेच पिंपळ तुम्ही तोडून टाकाल तरच मी अन्न भक्षण करील. राजा राणीची समजूत घालू लागला, पण राणी काही ऐकायला तयार नव्हती. राजाने नाईलाजाने माणसांना बोलावून मोतीमणी कबूल केले आणि पिंपळ तोडायचा हुकूम केला. माणसंही नाराजीनेच पिंपळावर घाव घालू लागले. घाव घालताच माणसांच्या अंगावर रक्त पडू लागले. अशीच सर्व माणसे रक्तबंबाळ झाली. माणसं राजाला म्हणू लागली, भलेच आम्हाला तुम्ही दरबारात नका राहू देऊ, पण गावचा महाविष्णू कधी तुटू शकत नाही. इकडे राजाच्या राणीला दिवस गेलेले होते. आठव्या महिनी तुपावून गेली. लेकरू दारात टाकून ठेवलं आणि प्रधानाच्या राणीला निरोप गेला की तुमची बहीण फारच आजारी आहे. तेव्हा ती म्हणाली, आज माझ्या व्रताचा शेवटचा दिवस आहे, मी काही येत नाही. तेव्हा दासी तिला म्हणाल्या, तुम्हाला बहीण जास्त की देव जास्त? ती म्हणाली, बहीणही तितकी आणि माझा देवही तितका. बरं म्हणाली. तशीच ओल्या केसांनी बहिणीकडे गेली. दारातच मेलेलं मूल पुरलेलं होतं. केसाचं पाणी पडताच बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तशी राणी बाजेवरून उठली आणि तिला विचारू लागली, तू अशी कोणत्या देवाची पूजा करते की तुझ्या केसाचं पाणी पडताच मेलेले मूलही जिवंत होतं? प्रधानाची राणी म्हणाली, तुलाही आपल्या गरीब बापाने सांगितलं होतं, पण तुला विसर पडला. मी आपलं व्रत कडक पाळत गेले. श्रावण मास आला की 9 दिवस उपवास करावे, 9 दिवस महाविष्णूची पूजा करावी. राजाची राणी म्हणाली, उद्यापासून मीही पूजेला येईन. इकडे प्रधानाच्या राणीने शेवटचा दिवस म्हणून 9-9 पूजा काढली. राजाच्या राणीनेही पूजा काढली. 9 दरड्या भरल्या आणि पूजेला जाऊ लागली. राजाच्या राणीच्या मनात अहंभाव होता. प्रधानाच्या राणीचं हळदी कुंकवाचं पाऊल पडायचं तर राजाच्या राणीचं अग्नीचं पाऊल पडायचं. दोघेही महाविष्णूपाशी पूजेला बसल्या. प्रधानाची राणी म्हणाली, तुझा पहिला दिवस, तू अक्षदा टाक. राजाची राणी म्हणाली, तुझा शेवटचा दिवस, तू अक्षदा टाक. इकडे राजाची राणी अक्षदा टाकू लागली तसा महाविष्णू जळू लागला. ब्राह्मण पूजा सांगताना उठून गेला. राजाची राणी रागात निघून गेली. नर्मदा नदी कोरडी पडली. प्रधानाची राणी डोळे मिटून एका पायावर उभी राहिली आणि प्रार्थना करू लागली की हे महाविष्णू, तू आज मला येऊन भेटशील तरच मी अन्नग्रहण करेल. थोड्या वेळाने डोळे उघडून बघते बघते तर काय, नर्मदा नदी दुथडी वाहू लागली. गाईचा गोठा भरला. महाविष्णूला पालवी फुटली. ब्राह्मण पूजा सांगायला आला. तिने मनोभावे पूजा केली. ही पूर्वकथा ब्राह्मणांनी श्रोत्यांना सांगून पिंपळ पूजेचं व्रत आणि उद्यापन केले. जसा तिला महाविष्णू प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.